तर मित्रांनो, ह्यो आयफोन 13 माझो, मी घेतलेला आहे ॲमेझॉनवरून 75,000 रुपये एका वर्षापूर्वी. पण आता कणकवलीत SJ mobile shop open झाला, थंय कमीत गावता का बघूया ह्यो आयफोन 13. चला. स्वप्नील भाई, आयफोन 13 असा का?
हो, आहे ना.
दे बघूया. अरे वा, किती रुपये?
45,000, पुन्हा एक वर्ष वॉरंटी सकट.
मित्रांनो, जर तुमका तुमच्या आवडीचो मोबाईल घेवचो, ड्रीम मोबाईल घेवचो, पण जरा बजेट वर खाली जाता, बजेट गडबडता, तर आता घाबराची गरज नाही, कारण की कणकवलीमध्ये पहिला second hand mobile shop open झाला. स्वप्नील जाधव हे या शॉपचे मालक. ह्यांच्याकडे ब्रँड न्यू कंडिशनमध्ये सर्व ब्रँडचे मोबाईल वॉरंटी सहित मिळतले. आयफोन 13 45,000 रुपये, सॅमसंग S23 ultra 60,000 रुपये. तुमका हवो तो ड्रीम मोबाईल, लेटेस्ट मोबाईल ह्यांच्याकडे एकदम भारी, मस्त, स्वस्त किमतीत मिळतलो. आणि ह्या शॉपमध्ये कुठचो पण मोबाईल घ्या, एक स्मार्ट वॉच एकदम फ्री. मोबाईल सोबतच सर्व ॲक्सेसरी पण यांच्याकडे आहोत. त्यात headphone, AirPod, charger, mobile cover, smart watch, Bluetooth speaker, projector सगळा मिळताला. तर आजच SJ mobile शॉपला भेट द्या किंवा स्वप्नील जाधव यांना संपर्क करा आणि तुमचा आवडतो ड्रीम मोबाईल कमी किमतीत घरी घेऊन चला. मॅपवरती SG second hand mobile टाकलात की लगेच यांची लोकेशन पण येतली. तर नक्कीच भेट द्या आणि नवनवीन मोबाईल कुठचे येतात हे बघण्यासाठी त्यांच्या इंस्टाग्राम पेजला पण फॉलो करा. धन्यवाद.